मंडळी, अंजनी पर्वत मारुतीचं जन्म ठिकाण, तिथून निघालो. 575 पायऱ्या आहेत, हंपीत आहे आणि चढताना खूप दम लागतोय. पायऱ्या कशा आहेत तुम्हाला दाखवतो. पुरा 360 व्ह्यू.
ಹಿಡ್ಕೊಲೆ ಬಿಡಬೇಡಲೆ ಹಿಡಿಸ್ ನಾಲ್ಕು ಬಡ್ಡೆ ನಿಂತು ಹಿಡ್ಕೊ ಅಷ್ಟೇ ಒತ್ತು.
फायनली आलो आम्ही मारुती, हे मारुती मंदिर आहे, जन्म ठिकाण. मंडळी, हा दगड पाण्यावर तरंगलाय ना ओंकार? ही शिला आहे मंडळी, हा पाण्यावर तरंगलेला आहे बघा. हा अद्भुत नजारा तुम्हाला बघायला मिळेल नाही मिळेल, तर तुमच्यासाठी 575 पायऱ्या चढून वर आलो. माझंही दर्शन झालं, तुम्हीही दर्शन घ्या. इथं साक्षात हनुमंत तपश्चर्याला बसले होते आणि हे जन्म ठिकाण आहे. तिथून आता आपल्याला आतला मूर्तीचा फोटो काढू देत नाहीत. बोला.
पत्थर है वहाँ पे.
हाँ.
वो रामेश्वर से लाए हैं.
रामेश्वर से लाए. हे वरती टॉपवरनं असं दृश्य दिसतं. हे मारुतीचं जन्मठाण ठिकाण. हा वरचा व्ह्यू आहे मंडळी. ह्या शिळा बघा कशी आहेत. बघा शिळा.